श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 365. उपाध्ये व परस नायकाला रिद्धपुरास जाण्याची अनुमती. एके दिवशी सर्वज्ञ श्री प्रभूंची महिमा सांगत होते, तेव्हा परस नायकाला उल्लेख झाला की श्री प्रभूंच्या दर्शनाला जावे. मग उपाध्ये आणि परस नाईक बाहेर निघाले. तेव्हा परस नायकाने सांगितले, जानो, श्री प्रभूंच्या दर्शनाला मी जाईन, तू येतोस? चल जाऊया. तुला अजून श्री प्रभूंचे दर्शन घडलेले नाही. त्याने म्हटले, सर्वज्ञांना विनंती करा, जर सर्वज्ञ पाठवतील तर मी येईन. मग दोघे सर्वज्ञांजवळ आले. परस नायकाने सर्वज्ञांना सांगितले, जीजी, मी जानोला असे म्हटले, मी श्री प्रभूंच्या दर्शनाला जाईन, तू येशील का? जाऊया. तेव्हा जानो म्हणाला, सर्वज्ञांना विनंती करा, जर सर्वज्ञ पाठवतील तर मी येईन. यावर सर्वज्ञांनी म्हटले, परमेश्वरपुराला जाणाऱ्यांना आम्ही का बरे मनाई करू? परमेश्वरपुराला जो जातो म्हणेल त्यास असे म्हणता क्षणीच थोर लाभ. तो जो परमेश्वरपुराकडे मुख करून जाण्यासाठी उभा टाकेल त्याला थोर लाभ. परमेश्वरपुरास जाताना पावलोपावली गोमटे. आणि सर्वज्ञांनी विचारले, केव्हा निघणार? त्यांनी सांगितले, जीजी, मी सर्वज्ञांच्या ठाई पर्वकाळी पूजा वसर करू, नंतर जाऊ. मग त्यांनी सर्वज्ञांना उत्तम पूजा वसर केला व दोघे विचार करू लागले. परस नायक म्हणायचे, लोणारवरून जाऊ, वर्जेच्या तीर्थावर आंघोळ होईल, सारंगधराचे दर्शन होईल, नंतर श्री प्रभूंच्या दर्शनाला जाऊ. तेव्हा उपाध्ये म्हणू लागले, सरळ सरळ चांगदेवावरून श्री प्रभूंच्या दर्शनाला जाऊ. असे विचार करत करत दोघे सर्वज्ञांजवळ आले. सर्वज्ञांनी म्हटले, सोबत्यांमध्ये येथेच विसंवाद होत आहे. उपाध्याने सर्वज्ञांपुढे सांगितले, जीजी, परस नायक असे म्हणत आहेत की लोणारवरून जाऊ, वर्जेच्या तीर्थाचे स्नान होईल, सारंगधराचे दर्शन होईल, नंतर श्री प्रभूंच्या दर्शनाला जाऊ. आणि मी म्हटले, सरळ श्री चांगदेवावरून जाऊ. सर्वज्ञांनी सांगितले, लोणारला कोणी एक आले आणि ते कीर्ती करून गेले. आता तेथे काय काय आहे? कुठे वर्जेच्या तीर्थाचे स्थान, कुठे सारंगधराचे दर्शन आणि कुठे श्री प्रभूंचे दर्शन? कोठे ते आणि कोठे हे? सर्वज्ञांनी त्यांना नियम सांगितले. मुक्काम दर मुक्काम करत जावे. एका दिवसापेक्षा जास्त दिवस एका गावी मुक्काम करू नये. श्री प्रभूंच्या चरणावर जास्त वेळ माथा ठेवू नये. समोर बसू नये. श्री प्रभूंना त्रास होईल अशी सेवा करू नये. श्री प्रभू ज्यावेळी पाठवतील त्याच वेळी जावे. देवतेसी निरोध होय ऐसी सेवा न कीजे. नंतर ते निघाले. चांगदेवाला आले. तेथे संन्यासांना सर्व गावाकडून आमंत्रण देत होते. आंब्याचे जेवण तयार केले होते. दोघांनाही आमंत्रण दिले. जेवण झाले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा अक्षदा लावून आमंत्रण दिले. उपाध्ये म्हणू लागले, हे काय परस नायका, सर्वज्ञांनी सांगितले आहे मुक्कामी दर मुक्कामी जावे. एका गावात एका दिवसापेक्षा जास्त दिवस मुक्कामाला राहू नये. जर तुम्ही असे राहू पाहता मुक्कामा. परस नायकाने म्हटले, आता मस्त आंब्याचे दिवस आहेत, तोपर्यंत राहू. नंतर श्री प्रभूंचे दर्शन घेणे आहेच की, ते काय कोठे जात आहे. मग त्या दिवशीही राहिले. जेवण झाले. दुसऱ्या दिवशी पुन्हा आमंत्रण आले. मग उपाध्यांनी सांगितले, तुम्ही राहाल तर राहा, मी मात्र जातो. परस नायक राहिले. उपाध्ये निघाले आणि अचलपूरला 5 दामाचे आंबे घेतले. तेथून दिवसभरात श्री प्रभूंच्या दर्शनाला आले. श्री प्रभू त्रिकोपाध्यांच्या पडवीत बसले होते. तेव्हा उपाध्ये आले. श्री प्रभूंपुढे आंबे ठेवले आणि दंडोते घातली. श्रीचरणा लागले. श्री प्रभूंसमोर उभे होते. श्री प्रभू श्रीकराने आंबा घ्यायचे आणि मध्येच खायचे आणि म्हणायचे, मेला जाय, गोड आहे म्हणे. पोटावर रस गळे, दाढी रसाने माखत असे, ती पुसत असत. असे श्री प्रभूंनी प्रसन्नतेने आंबे खाल्ले आणि श्री प्रभू श्री चरणाच्या अंगठ्याने उपाध्यांना प्रसाद देऊ लागले. श्री प्रभू म्हणाले, मेला जाय म्हणे, अरे घे ना म्हणे, अरे घे घे म्हणे. ते उपाध्यांना काही समजेना. त्यावेळी त्रिकोपाध्यांच्या मुलीने सांगितले, भट्टो, श्री प्रभू तुम्हाला प्रसाद देत आहेत, तो घ्या. उपाध्यांनी महाप्रसाद म्हणून आंबे घेतले. श्री प्रभू म्हणाले, मेला जाय, सर्प खाईल म्हणे, असाच येईल, तो खाईल म्हणे. ते उपाध्यांना समजेना. तेवढ्या सर्प आला. त्याला बघून वासरू एकदम दचकले. मग श्री प्रभू म्हणाले, आला आला, परंतु खाणार नाही म्हणे, आता येईल तो खाईलच म्हणे. मेला जाय, मेला जाय, शाळेत जाय म्हणे. तेव्हा तिकोपाध्यांच्या मुलीने सांगितले, भट्टो, तुम्हाला श्री प्रभू मुक्कामासाठी शाळेत पाठवीत आहेत. नंतर उपाध्ये शाळेत गेले. उपाध्ये श्री प्रभूंजवळ 3 रात्री होते. मग दंडवत घालून निघाले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.